हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्याचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. जिजाऊचा लेक तो लाखात नाही तर जगात एक होता. हे देवा, मला पुढच्या वेळी जन्म देताना माझ्या काही इच्छा लक्षात ठेव. मी दगड झाले तर सह्याद्रीचा होऊ दे, माती झाले तर रायगडाची होऊ दे, तलवार झाले तर भवानी तलवार होऊ दे, वाघ नको वाघ नखे होऊ दे, मंदिर नको जगदेश्वराची पायरी होऊ दे, आणि पुन्हा माणूस म्हणून जन्माला आले तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हसत हसत मरणारा शिवा काशीद कर. आणि तेही जमले नाही तर मला पुन्हा जन्मालाच घालू नको, कारण मी याच जन्मी धन्य झाले महाराजांच्या महाराष्ट्रात जन्म घेऊन. छत्रपती शिवरायांनी निर्माण केले स्वराज्य. कमलेश रावांचं नाव घेते. सर्वांना जय महाराष्ट्र.
क्या बात है! या वहिनींना आजच्या कार्यक्रमातून पहिली पैठणी माझ्याकडून. टाळ्यांचा आवाज येऊ द्यात. वहिनी, तुम्हाला पैठणी फिक्स झाली.
भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.